जुन्या आठवणींना उजाळा. सत्यकथा भाग दोनशे त्रेसष्ट. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. बऱ्याच वेळ वाट पाहून झाल्यानंतर मग काय करावे काही समजेना, म्हणून जे दोन माणसं आली होती त्या माणसांना घेऊन आमच्यातील तीन चार जणं परत त्या ठिकाणाहून, ज्या ठिकाणी त्या दोन बाया थांबल्या होत्या, त्या दिंडीत त्या बसल्या होत्या, त्यांना बसवून ठेवलं होतं, त्या ठिकाणी ते निघून गेले. आणि अचानक काय देवाची लीला, भगवंताची लीला फार अपार असते म्हणतात. त्या दोन बायांना घेऊन एक बाई आणि एक माणूस, म्हातारा माणूस होता, तो काठी टेकत टेकत त्या रस्त्याने येत होते आणि त्या बाया आमच्या जवळ येऊन थांबल्या. आम्ही सर्व पाहून अवाक झालो आणि मग मात्र परत एकच धांदल सुरू झाली. ते दु आमच्यातील तीन चार माणसं त्यांना शोधण्यासाठी त्या दिंडीमध्ये त्या माणसाबरोबर गेली होती. मग आता काय करायचे ते काही समजेना. परत दोन तीन माणसं घेऊन ते त्या ठिकाणी त्यांना सांगण्यासाठी गेले आणि आम्हाला विठ्ठल रुक्मिणीच्या रूपामध्ये ते दोन नवरा बायको भेटले होते. त्यांचे सर्वांनी आभार मानले आणि त्यांच्याही खरोखर सर्वांनी दर्शन घेतले, पाया पडले आणि ती माणसं आल्यानंतर त्यांना घेऊन परत घरी इकडे आले आणि ज्या ठिकाणी आम्ही बसलो होतो त्या ठिकाणावर सर येऊन थांबले आणि एक प्रकारे सुटकेचा निश्वास चांग सुस्कारा सोडला आणि परतीचा प्रवासाला आम्ही निघण्याचे ठरवले. बराच कालावधी त्यामध्ये गेला होता. मी मागील भागामध्ये सर्व काही विठ्ठल रुक्मिणीबद्दल ते दर्शनाला गे आम्ही गेलो होतो ते सर्व काही सांगितले होते, परंतु मोबाईलमध्ये थोडाफार व्यत्यय आल्यामुळे तो भाग थोडा अधुरा राहिला होता. आणि खरोखरच विठ्ठल रुक्मिणीचे आम्हाला साक्षात दर्शन झाल्यासारखे झाले आणि आम्ही ती आठवण घेऊन परत आमच्या घरी रेल्वेने निघालो.